कधीतरी समाजाला अर्थात देवाला आवडेल तो परमार्थ जीवनामध्ये करा. माझ्या संतांनी ते केलंय. जातीयतेचा विचार न करता ज्या वेळेला माझे जगद्गुरु तुकाराम महाराज असेल, माझे श्री संत ज्ञानेश्वर महाराज असेल, हे ज्या वेळेला पांडुरंगाला भेटण्याकरता जात होते त्यावेळेला त्यांनी त्यांच्या दिंडीमध्ये ज्या वेळेला त्यावेळेला त्या काळामध्ये ज्या वेळेला तो सोहळा चालू केला त्यावेळेला त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये कुठल्या जाती धर्माचा विचार केला नाही. यारे यारे लहान थोर.
यारे यारे लहान थोर जाती भलती नारी नर करावा विचार न लगे चिंता कौनासी.
यारे यारे लहान थोर
भलती नारी नर करावा विचार न लगे चिंता कौनासी चिंता कौनासी चिंता कौनासी चिंता कौनासी.
महिला मंडळी, एक प्रश्न विचारतो मी तुम्हाला, जरा प्रामाणिकपणे उत्तर द्या. मी घरचा कीर्तनकार आहे म्हणून थोडं मोकळं बोलतो. हा, तुम्हाला आवडेल ती भाजी तुम्ही तुमच्या जीवनामध्ये केली पाहिजे का तुमच्या नवऱ्याला आवडेल ती भाजी केली पाहिजे? पाठीमागच्या महिला मंडळ ऐकायला येतं ना मी काय बोलतो इथे? वाक्य नीट ऐका. नाही तुमचं मत बरोबर आहे, पण सगळ्यांचं मत घेऊन आपण. माझा प्रश्न असा आहे की तुम्हाला आवडेल ती भाजी तुम्ही तुमच्या जीवनामध्ये केली पाहिजे का तुमच्या मालकाला आवडेल ती भाजी तुम्ही तुमच्या जीवनामध्ये केली पाहिजे? सामान्य प्रश्न आहे, व्यवहारातला प्रश्न आहे, रोजचा प्रश्न आहे. मला ताईंनी उत्तर असं दिलंय की आम्ही जी घरामध्ये भाजी करू ती आमच्या मालकाला आवडेल तीच भाजी आम्ही. आता वाक्य ऐका, मला असं वाटतंय तुमच्या मालकाला आवडेल ती भाजी जर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये केली तर तुमचा मालक हा तुमच्यावरती प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही. आणि तुमचा मालक जर तुमच्यावर प्रसन्न झाला तर येत्या मकर संक्रांतीला तो तुम्हाला दोन लाखाचं गंठन केल्याशिवाय राहणार. आता त्याच्या पुढे ऐका, मला असं वाटतंय सज्जनांनो, माझ्या दृष्टांताकडे मला यायचंय. तुम्हाला अर्थात तुमच्या नवऱ्याला आवडेल ती भाजी जर तुम्ही केली तर तुमचा नवरा तुमच्यावरती प्रसन्न होतोय. छातीला हात लावून या मंचावरून या व्यासपीठावरून तुम्हाला या ठिकाणी बोलेल, सज्जनांनो, जीवन जगत असताना माझ्या पांडुरंगाला आवडेल तो परमार्थ करा. तुम्हाला पांडुरंगाच्या मंदिरात जाण्याची गरज नाही, तर एक दिवशी त्याच मंदिरातला पांडुरंग तुमच्या घरी आल्याशिवाय राहणार नाही. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
अरे म्हणून जीवन जगत असताना कधीतरी आपण दुसऱ्या करता जगलं पाहिजे ना माझ्या दादांनो. अरे स्वार्थाकरता जगणाऱ्या माणसाचं नाव या देशामध्ये कुणीही अर्थात लक्ष लक्षात ठेवलं नाही, पण जी माणसं देव धर्म संत आणि समाजाकरता जगण्याचा प्रयत्न केला, मला असं वाटतंय सद्गुरू कोंडाजी बाबा डेरे आजही जिवंत आहेत.
दादा, मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, तुम्हाला म्हणजे तुम्हाला फक्त निमित्त करतो आणि सगळ्यांना विचारतो, हा, फक्त तुम्ही निमित्त व्हा. तुमचं नाव काय? तुमच्या वडिलांचं नाव काय? सखाराम दादांच्या वडिलांचं नाव काय? त्र्यंबक बुवांच्या वडिलांचं नाव काय? हरले ते नाही, माहिती नाही तुम्हाला, नाही मला सुद्धा माहित नाही. मी जरी कीर्तनकार असलो म्हणजे पण मला सुद्धा माझ्या पंजोबाचं नाव माहीत नाही. हे फक्त निमित्त आहे, पण माझ्या समोर मंडपात जेवढे काही तुम्ही बसलात तुमच्यापैकी कुणालाही निपर पंजोबाचं आणि खापर पंजोबाचं नाव माहीत नाही. पण एक गोष्ट या मंडपातली सत्य आहे, आज तुम्ही या मंडपामध्ये जे बसून कीर्तन ऐकतायत हे उपकार जर तुमच्यावर कुणाचे असेल तर ते तुमच्या निपर पंजोबाचे आहेत. एखाद्या वेळेला तुमच्या जीवनामध्ये जर निपर पंजोबा जर आले नसते तर मला असं वाटतं तुमची परंपरा इथपर्यंत अर्थात आली नसती. आज ती परंपरा कुठेतरी इथपर्यंत आली म्हणून याच ठिकाणी हनुमंताच्या दरबारामध्ये बसून तुम्ही कीर्तन श्रवण करतायत. वाक्य पुढे ऐका सज्जनांनो, ज्या रक्ताने आपल्याला जीवन जगण्याची संधी दिली, ज्या रक्ताने आपल्याला या ठिकाणी अन्नदान करण्याची संधी दिली, ज्या रक्ताने आपल्याला कीर्तन करण्याची संधी दिली, ज्या रक्ताने आपल्याला आळंदी पंढरीची वारी करण्याची संधी दिली, त्या रक्ताचं दुर्दैव आहे, त्या रक्ताला या देशामध्ये कोणीही ओळखायला तयार नाही. पण माझ्या समोर बसलेल्यापैकी असा एकही नाही की ज्यांना कोंडाजी बाबा डेरे यांचं नाव माहीत नाही.